नमस्कार मंडळी, मी प्रभा करपे, आम्ही स्वागत करतो आपल्या मराठमोळा युट्यूब चॅनलमध्ये आपली यारी रेसिपी अँड ट्रॅव्हल्समध्ये.
मी अरुण भुवन ट्रॅव्हल्समध्ये.
तर मंडळी, आजची रेसिपी खास असणार आहे. तर बोर्ड, आजची रेसिपी काय असणार आहे?
तर आजची रेसिपी म्हणजे हे हॉटेल स्टाईल ग्रेव्ही. तर त्या रेसिपीला आपण ओ टी एम ग्रेव्ही म्हणून म्हणतात. ओ टी एम म्हणजे काय? ओनियन टोमॅटो मसाला. तर मंडळी, ती ग्रेव्ही कशी बनते, कशी तयार होते, तर चला आपण पाहूया. तर आपण हे शंभर ग्राम काजू घेतलेले आहेत. तर ह्यांना आपण बॉईल करून घ्यायचं आहे.
तर मंडळी, हे आपले काजू आता मस्त उकळी आलेली आहे, याला चांगल्या प्रकारे बॉईल झालेले आहेत.
तर मंडळी, ही जी आपण ग्रेव्ही बनवणार आहोत ती एक किलोची ग्रेव्ही आहे. तर बघूया त्यासाठी साहित्य काय लागते. हे साधारण आपण हे कांदे घेतलेत, ते एक किलोचे कांदे आहेत. टोमॅटो साधारण आठशे ग्राम टोमॅटो आहेत. शंभर ग्राम लसूण घेतले, साधारण दोन तुकडे आळं घेतले, तमालपत्र, दालचिनी, मोठी इलायची, लवंग, काळी मिरी आणि छोटी इलायची.
तर बघा मंडळी, अशा प्रकारे आम्ही हे साहित्य घेतलेलं आहे. चला आता आपण ग्रेव्हीला सुरुवात करूया. तर मंडळी, कांदा आपला आहे ना एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. तर बघा मंडळी, हे जे काजू आहेत ते आपण पेस्ट करून घेऊया.
हां, काजूची पेस्ट केलेली आहे.
काजूची पेस्ट करून घेऊया आता.
तर मंडळी, तर आपण आता तेल साधारण हे आपण तीनशे ते चारशे ग्राम आपण तेल टाकणार, कारण आपल्याला ग्रेव्ही कमीत कमी पंधरा दिवस राहिली पाहिजे, म्हणून आपण भरपूर प्रमाणात तेल वापरणार आहोत.
तर या रेसिपी मंडळी थोडा तेलाचा वापर आपण थोडा जास्त करणार आहे, कारण ग्रेव्ही आपली जास्त दिवस टिकली पाहिजे. तर मंडळी, आपलं तेल चांगलं तापलेलं आहे, आता गरम झालेलं आहे.
गरम झालेलं आहे. आता आपण आहे जिरा टाकलाय, साधारण दीड चमच जिरा आहे, तमालपत्र, दालचिनी, आपले खडे मसाले जे आहेत,
जे आपण मागाशी घेतले होते तेच ना मागे.
हा मगाशी घेतले ते खडे मसाले, थोडं त्यांना व्यवस्थित परतून घेऊया.
म्हणजे आपले हे खडे मसाले आहेत ते भाजून झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण चॉपिंग जो कांदा केलेला आहे, बघा मस्तपैकी चॉप केलेला आहे.
हां, तर आपण बारीक चिरलेला कांदा एक किलो.
हा पूर्ण एक किलो साधारण कांदा आहे.
हां, तर बघा मंडळी, हे जे रेसिपी आपण बनवतोय म्हणजे याचे वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला बनवत येतात. कोण कांदा, आता आपण हा कांदा चिरून घेतलेला आहे बारीक एकदम. कोणाची पेस्ट ना बोलायची आपण पेस्ट पण करू शकतो ना,
हा पेस्ट ही करू शकता, काही लोक पेस्ट करतात.
काही लोक पेस्ट करून डायरेक्ट टाकतात, तर आपण त्याला पूर्ण बारीक चिरून टाकलेला आहे.
गोल्डन ब्राऊन होईपर्यंत आपण याला फ्राय करून घ्यायचं आहे.
चांगल्या प्रकारे परतून घ्यायचा आहे, तोपर्यंत त्याचा कलर ब्राऊन कलर होतो तोपर्यंत कांद्याचा. तर मंडळी बघा, साधारण पंधरा ते वीस मिनटं आलेत.
मस्तपैकी गोल्डन झालेला आहे आता आपला कांदा. त्याच्यामध्ये आपण चॉपिंग केलेले टोमॅटो टाकायचे.
ते कांदा चांगला गोल्डन ब्राऊन झाल्याच्या नंतरच ते टोमॅटो आपण ॲड करायचे आहेत, तोपर्यंत नाही.
थोडं मीठ टाकूया याच्यामध्ये. पाणी बिलकुल वापरायचं नाही, कारण टोमॅटोला पाणी सुटतं ऑलरेडी, त्यामुळे पाणी जरा पण वापरायचं नाही याच्यामध्ये.
तर बघा मंडळी, ते
आपला हा टोमॅटो बघा मस्तपैकी फ्राय होऊन पूर्ण आपण मॅश झालेला आहे टोमॅटो पण आपला. त्याच्यामध्ये ही आला लसणाची पेस्ट टाकूया आपण, साधारण दोन चम्मच टाकले आपण, आपले चम्मच छोटे आहेत. सोबत जी आपण काजूची जी पेस्ट केली होती ना,
ते आपण काजू बॉईल करून घेतले, त्याची पेस्ट केली आहे आणि ती पेस्ट आपण यामध्ये पूर्ण पेस्ट आपण आता घालून घेऊया.
हा पूर्ण पेस्ट टाकायची,
काजून थोडी टेस्ट वाढते ना.
टेस्ट होणार.
तर मंडळी आपण काजूची पेस्ट टाकल्याच्या नंतर कंटिन्यू कंटिन्यू त्याला असं ढवळत राहायचं, नाहीतर काजूची पेस्ट काय होणार, चिपकली जाणार खाली. ती चिपकली नाही पाहिजे म्हणून कंटिन्यू असं हलवत राहायचं.
चांगल्या प्रकारे मिक्स करत राहायचं कंटिन्यू, तर खाली लागलं नाही पाहिजे आपलं वाटण.
ओके, तर मंडळी बघा आता मस्त की तेल सुटतं. आता आपण ह्याच्यामध्ये आपले जे मसाले आहेत, पावडर मसाले ते टाकूया. काश्मीरी लाल मिर्च, हल्दी पावडर, जिरा, धनिया, जिरा, गरम मसाला,
तर हे पण आपण सगळे मसाले आपण यामध्ये ॲड केले आता आणि मस्तपैकी चांगल्यापैकी परतून घेऊया चांगलं.
ते पण व्यवस्थित
तर मंडळी व्हिडिओ तुम्ही पूर्ण बघा, स्किप करू नका. तर काय मी काय काय मसाले ॲड करतोय ते सगळं तुम्हाला याच्यामध्ये कळेल मग. तर मसाले पण चांगल्या प्रकारे ते होऊ द्यायचे चांगले.
व्यवस्थित भाजून घ्यायचे मसाले याच्यामध्ये.
आता छानपैकी मस्तपैकी चांगला कलर पण आलेला आहे आणि सुगंध पण छान येते एकदम.
मस्त की सुगंध पण मस्त येतो,
त्या ग्रेव्हीचे मंडळी वेगवेगळे प्रकार असतात. कोण कांदा पूर्ण बारीक, टोमॅटो पूर्ण बारीक पेस्ट करून घेतात, सगळं करून घेतात, पण ती पेस्टवर एकदम ती पूर्ण खायला तरी लागत नाही, एकदम पूर्ण बारीक बारीक लागते. हे कसं पूर्ण आपण अख्खे टाकलेले आहेत आणि चांगल्या प्रकारे मेल्ट पण झालेले आहेत. काय बोलतो बोल, काय सांगू शकतो याबद्दल तू?
एकदम मस्त. कारण कसं माहिती आहे का, तुम्ही एखाद्या भाजी बनवताय, हा मसाला एकदम असा दिसला पाहिजे. पूर्ण पेस्ट केल्यानंतर तुम्ही खायला काय बघणार, तुम्ही कांदा लागला पाहिजे, टोमॅटो हलकासा आहे त्याच्यामध्ये, त्याच्यामुळे पूर्ण पेस्ट नाही झाली पाहिजे, हा असा मसाला तयार झाला पाहिजे मस्तपैकी.
तर बघा मंडळी, हॉटेल स्टाईल ग्रेव्ही आपला घरच्या घरी आपली छान रेडी झालेली आहे. तर बघा मंडळी, आपली हॉटेल स्टाईल ग्रेव्ही घरच्या घरी तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता. रोगन बघा, तुम्ही पण बघा, बनवा घरच्या घरी आणि आम्हाला नक्की सांगा कशी झाली आहे ती. तर बघा मंडळी, आपली ग्रेव्ही तर रेडी झालेली आहे, पण आता आपण याच ग्रेव्हीमध्ये मटर पनीर रेसिपी तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर आमचा व्हिडिओ बघत राहा, आमच्यासोबत राहा, व्हिडिओ कंटिन्यू राहा. तर मंडळी आपण आता मटर पनीर रेसिपी बनवतो आहे.
सर्वप्रथम आपण पनीर फ्राय करून घेऊया हलकेसे.
तर म्हणजे आता आपण पनीर थोडे फ्राय करून घेतो. थोडं आपण लाल काश्मीरी आणि हळद टाकतो याच्यामध्ये.
जास्त नाही, आपण थोडं फक्त हलकेसे फ्राय करून घेणार आहे.
हलकेसे फ्राय करून घेतो, हलकेसे.
तर आता आपण याला काढून घेऊया. थोडं जास्त वेळ नाही, आपण फक्त एक ते दोन मिनटापर्यंत याला फक्त फ्राय केला एवढं.
हम्म आता ना एक मिनटं पण भरपूर झाले.
तर बघा म्हणजे आपली ग्रेव्ही जी आपण आता बनवली होती तीच आपण यामध्ये आता ॲड करतोय. याच आपण ग्रेव्हीमध्ये आपण तुम्हाला मटर पनीर रेसिपी आता बनवून दाखवणार आहे.
तर बघा आता आपण हे वाटाणे टाकत होतो.
तर बघा म्हणजे एक पाच मिनटं झाले झालेले आहेत आपल्या वाटाणे चांगले शिजले त्याच्यामध्ये. आता बोर्ड काय करणार, नेक्स्ट स्टेप काय आपली,
त्याच्या याच्यामध्ये आपण तिखट होण्यासाठी आपण हिरवी मिरची टाकतोय. दोन तीन हिरव्या मिरची टाकल्या आपण. तर मंडळी बघा आपला हे जे वाटाणे आपण टाकले ते मस्त की शिजलेले आहेत. याच्यामध्ये पनीर ॲड करूया.
चवीपुरतं मीठ टाकूया. ओके, तर मंडळी आपला पनीर पण व्यवस्थित झालं. आता आपण याच्यावरती क्रीम टाकत आहोत. हलकासा धनिया.
गार्निशसाठी कोथिंबीर. अशा प्रकारे आपला मटर पनीर मसाला रेडी झालेला आहे. तर बघा मंडळी, आपला मटर पनीर मसाला हॉटेल स्टाईल ग्रेव्हीमध्ये आपला घरच्या घरी बनवून तयार आहे.